नमस्कार मित्रांनो, हिंदू युनायटेड फॅमिली आणि हिंदू युनायटेड फॅमिलीची असणारी जी एकत्रित संपत्ती आहे किंवा एकत्रित जी प्रॉपर्टी आहे त्या संदर्भात अनेक प्रश्न आपल्यासमोर नेहमी उपस्थित होत असतात. त्यातील सर्वात एक महत्त्वाचा प्रश्न म्हणजे section four of the partition act. Partition act जो आहे त्याचा जो सेक्शन फोर आहे तो सर्व प्रकारच्या प्रॉपर्टीवरती लागू होतो का? जनरली आपण दैनंदिन जीवनामध्ये जेव्हा पाहत असतो, व्यवहार करत असताना, तेव्हा असं आपल्या लक्षात येतं की एखाद्या भावानं जर शेत विकायला काढलं तर दुसऱ्या भावाची अशी अपेक्षा असते की त्यानं सर्वात अगोदर मला विचारावं. असं कायदेशीर मान्यता आहे की सर्वात अगोदर शेअर तो भावाला विकला जावा किंवा माझ्या जवळच्या कोपार्शनरला विकला जावा. मुळात हे जे partition चा जो नियम आहे section four of the partition act, याच्यामध्ये असं म्हणलेलं आहे की जेव्हा ड्वेलिंग हाऊस असेल, राहतं घर असेल आणि राहत्या घरातील एखादा शेअर किंवा राहत्या घराचा कोपार्शनरी जर त्याचा शेअर आउटसायडरला म्हणजे त्या हिंदू युनायटेड फॅमिली मेंबरच्या बाहेरच्या व्यक्तीला जर विकत असेल तर त्या बाहेरच्या व्यक्तीला तो असा शेअर विकू शकत नाही. सर्वात प्रथम त्याला मार्केट व्हॅल्यूप्रमाणे तो शेअर आपल्या घरातील मेंबरला ऑफर करावा लागेल, प्रायोरिटी घरातील मेंबरला द्यावी लागेल. दुसरी गोष्ट अशी की जर अशा आउटसाईड मेंबरला तो शेअर विकला गेला तर काय होईल? जर अशा आउटसाईड मेंबरला किंवा स्ट्रेंजरला तो शेअर जर विकायचा असेल तर त्याला सर्व कोपार्शनरीची म्हणजे त्या HUF फॅमिलीमध्ये असणारे सर्व काही कोपार्शनरी आहेत त्या सर्वांची संमती घेणं गरजेचं आहे. मग अशा सर्व कोपार्शनरींची जर संमती घेतली आणि स्ट्रेंजरला किंवा थर्ड पार्टीला HUF फॅमिलीच्या बाहेरच्या व्यक्तीला जर तो शेअर विकला गेला तर त्या व्यक्तीला फक्त सिम्बॉलिक पझेशन प्राप्त होतं, ना की ॲक्च्युअल पझेशन प्राप्त होतं. त्या व्यक्तीला फक्त तिथे सिम्बॉलिक पझेशन प्राप्त होईल. म्हणजे काय, जेव्हा partition होईल तेव्हा partition चे राईट्स, partition करण्याचे राईट्स त्याला प्राप्त होतील, परंतु त्याला ॲक्च्युअल पझेशन त्या प्रॉपर्टीचं प्राप्त होत नाही. आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा असा की हा जो section four of partition act आहे हा ड्वेलिंग हाऊसच्या व्यतिरिक्त म्हणजे राहत्या घराच्या व्यतिरिक्त इतर प्रकारची मालमत्ता म्हणजे व्हॅकंट प्लॉट, मोकळा भूखंड किंवा ॲग्रिकल्चरल लँड याला हा नियम लागू होतो का? तर नाही. ॲग्रिकल्चरल लँड आणि व्हॅकंट प्लॉट हा section four of the partition act म्हणजे जर एखाद्या कोपार्शनरीला त्याचा शेअर विकायचा असेल तर तो शेअर सर्वात अगोदर कोपार्शनरी ना HUF फॅमिलीमध्ये असणारी जी कोपार्शनरी आहेत त्यांना ऑफर केला जावा. हा जो सेक्शन फोरचा नियम आहे किंवा मॅन्डेट आहे हा ॲग्रिकल्चरल लँड आणि व्हॅकंट प्लॉटला लागू होत नाही. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आणखीन एक महत्त्वाची गोष्ट आपण पाहणार आहोत की जर उदाहरणार्थ दोन भाऊ असतील आणि त्या दोन भावांच्या दोन भावांच्या कुटुंबांची, म्हणूयात की एका भावाची एक ब्रांच आणि दुसऱ्या भावाची एक ब्रांच, अशा दोन ब्रांचेस जर असतील तर त्या दोन्ही ब्रांचेसची मिळून जर H U F फॅमि H U F फॅमिलीची जर प्रॉपर्टी असेल तर त्या प्रॉपर्टीच्या संबंधाने अनेक वेळा काय होतं की एखाद्या भावाची जी ब्रांच असते त्या ब्रांचमधील काही कोपार्सनर जे असतात ते स्वतःचा जो शेअर आहे ते त्रयस्थ व्यक्तीला किंवा इतर कोपार्सनरला विकतात आणि मग दुसऱ्या भावाच्या ब्रांचमधला एखादा व्यक्ती पुढे जाऊन partition सूट टाकतो आणि त्या कोपार्सनरीने सुरू केलेली जी डेव्हलपमेंट आहे, विकत घेतलेल्या शेअरमधली जी डेव्हलपमेंट आहे ती थांबवण्याच्या सूडबुद्धीनं म्हणा किंवा ती थांबवण्याच्या विकृत मानसिकतेनं म्हणा, अशा प्रकारचा partition सूट टाकतो आणि त्याला लॉस किंवा त्याचं नुकसान होईल अशा प्रकारचा तो प्रयत्न करत असतो. तर इथे काय पोझिशन काय आहे लॉची? तर इथे लॉची पोझिशन ही आहे की जर HUF फॅमिलीमध्ये एखाद्या HUF फॅमिलीमध्ये जी HUF प्रॉपर्टी आहे त्याच्यामध्ये जेवढ्या ब्रांचेस आहेत, आता आपल्या उदाहरणामध्ये दोन ब्रांचेस आहेत, भाऊ नंबर एक आणि भाऊ नंबर दोन. जर दोन नंबरच्या भावाच्या ब्रांचमधील, उदाहरणार्थ दोन नंबरच्या भावाच्या ब्रांचमधील एखाद्या कोपार्सनरीनं इतर सर्व कोपार्सनरींचे शेअर जर खरेदी खतानं जर खरेदी केलेले असतील तर दोन नंबरच्या भावाच्या HUF स्टेटसचं जे HUF मालमत्तेचं जे HUF status आहे त्या HUF स्टेटसमधून दोन नंबरच्या भावाची मालमत्ता ही एलिनेट होते, म्हणजे तिला जॉईंट फॅमिलीची मालमत्ता किंवा एच यू एफची मालमत्ता असं म्हणता येत नाही. मित्रांनो, हा कॉन्सेप्ट अतिशय क्रिटिकल आहे, परंतु आज हा कॉन्सेप्ट जो आहे ए एका लीगल सिनॅरिओमध्ये माझ्यासमोर आला आणि म्हणून मला वाटलं की तुमच्याशी हा कॉन्सेप्ट शेअर करावा. आज मी थोडक्यामध्ये सांगितलेलं आहे, पण हे तिन्ही कॉन्सेप्ट इथून पुढच्या व्हिडिओजमध्ये मी तुम्हाला विथ केस लॉ एक्सप्लेन करून सांगेल. धन्यवाद.